माझ्या पॉईंट ऑफ व्ह्यू मला लहान मुलांबरोबर काम करायला अ, खूप आवडतं, कारण की लहान मुलांची गंमत अशी आहे ना की ते एक्स्ट्राचं काही करत नाही.
की ही स्टोरी जाम साधेपणाने बनवली आहे आणि आत्ताच्या काळात जी खूप महत्त्वाची आहे आणि या स्टोरीमध्ये तुम्हाला असं हसायला पण येईल, रडायला पण येईल, इमोशनल पण टच आहे.
ह्यांचं म्हणायला गेलं तर हे असं होतं की ह्यांना जे सांगेल तेवढंच करायचे आणि त्या गोष्टी फॉलो झाल्यामुळे तो निरागसपणा टिकून राहिला.
मी तिथे गुजरात कच्छ साईडला होतो, तर थोडीशी त्यामध्ये गुजराती ॲक्सेंट आणि थोडेसे गुजराती शब्द, तर थोडंसं चॅलेंजेस होतं, पण मजा आली.
नमस्कार, मी अंकिता शिंदे, इट्स मज्जामध्ये तुमचं स्वागत. बरं, लवकरच मल्हार हा नवा कोरा चित्रपट आपल्या भेटीला येणार आहे सात जूनपासून आणि त्यातली कलाकार मंडळी माझ्यासोबत आहे. कसे आहात तुम्ही सगळे?
मस्त मजेत.
एकदम छान.
तर तुम्ही कसे आहात?
Yes, fine.
चित्रपटाचे दिग्दर्शक आहात तो, सो तुम्हालाच विचारेन, चित्रपटाची कथा काय आणि एकूणच आम्हाला काय पाहायला मिळणार आहे?
हा सिनेमा अ, कच्छमधल्या एका छोट्याशा गावामधला आहे. छोट्या गावामधल्या साध्या माणसांची ही साधी गोष्ट आहे जी आपण अ, आत्ता आत्ताच्या काळामध्ये मिस करतोय. आता आपण टेक्नॉलॉजी किंवा मोबाईल याचा एवढा वापर वाढलाय की आपला पेशन्स, संयम संपत चाललेला आहे आणि आपण भौतिक सुखांमध्ये एवढे अडकलेलो आहोत की आपण आपल्या नात्यांमध्ये किंवा घरातल्यांबरोबर अ, आपल्या आजूबाजूला काय चाललंय, आपली माणसं कशी आहेत, ह्या गोष्टींचा आपण इतकासा विचार करत नाहीये. तर अ, ही गोष्ट ह्या साध्या लोकांची आहे की साधेपणामध्ये अम, काय आहे. तर ह्या तीन गोष्टी आहेत. ह्या दोघांची अ, जी गोष्ट आहे ती अ, श्रीनिवास हा अ, कानाने अ, बहिरा आहे, त्याला कानाचं मशीन वापरावं लागतं आणि ह्यांच्या दोघांच्या मस्तीमध्ये ते कानाचं मशीन बंद पडतं. आणि आता हा ट्रॅव्हल आहे की घरातल्यांच्या भीतीपोटी किंवा घरामध्ये आपल्याला ओरडणार, जसं आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये होतं की घरामध्ये आई वडिलांना घाबरून आपण काहीतरी चुकीचे निर्णय घेतो किंवा काही गोष्टी लपवून ठेवतो, तर ती गोष्ट आहे की आपला मित्र अ, संकटात अडकलेला आहे आणि त्यांना त्याला मदत करण्यासाठी त्या दोघांचा जो बॉन्ड आहे तो कसा डेव्हलप होतो. मग आपण कुठल्या जातीचे आहोत, कुठल्या धर्माचे आहोत, ह्यापेक्षा माझा मित्र किती अ, त्याला ह्या गोष्टीमधून बाहेर काढायचंय, ही गोष्ट त्या दोघांची आहे.
अगदी श्रीनिवास, तुला विचारेन, याआधी तू एका भूमिकेतून प्रेक्षकांचा आवडता झालायस, पण आता नवीन चित्रपट आणि त्यातल्या तुझ्या भूमिकेचं नाव काय आणि भूमिकेविषयी तू काय सांगशील थोडक्यात?
अ, माझं नाव त्यामध्ये भैरव आहे आणि ते, अ, त्यामध्ये मी भैरव दाखवले जसं सरांनी सांगितलं. तर तो एक चॅलेंजच राहिला आहे, कारण की त्याला ऐकू नाही येत, तर तो त्याच्या फॅमिली, कारण की त्याच्या फॅमिलीला सांगायचं नाही, त्याच्या फॅमिलीसोबत तो कसा वागेल, कसं शांत राहील का, आणि त्याला ऐकू नाही येत, तो जोरात बोलतो, त्याची पण स्टडी करावी लागते. आणि सोबतच आम्ही तिथे गुजरात कच्छ साईडला होतो, तर थोडीशी त्यामध्ये गुजराती ॲक्सेंट आणि थोडेसे गुजराती शब्द, तर थोडंसं चॅलेंजेस होतं, पण मजा आली करताना.
गुजरातीत काहीतरी बोलून दाखव प्रेक्षकांना जे तू चित्रपटात बोललायस.
नाही, ते मूवीमध्ये बघावं लागेल.
Very smart. बरं विनायक, तू सुद्धा चित्रपटात आहेस आणि तू सुद्धा याआधी काम केलेस, पण ओव्हरऑल तुला किती मजा आली काम करताना आणि तुझ्या भूमिकेविषयी काय सांगशील? नाव काय तुझं चित्रपटात?
अ, माझं जे कॅरेक्टर आहे ते आहे जावेद. सो जसं श्रीनिवास बोलला आणि विशाल सर बोलले की ही जी फिल्म आहे ती एक फ्रेंडशिप बॉन्डवरती पण आहे. हा एक प्लॉट आहे, तीन स्टोरीज आहेत, तर त्यातला एक प्लॉट आहे म्हणजे तो म्हणजे आमच्या दोघांची फ्रेंडशिप आणि त्या दो आमच्या दोघांवरती कसे वेगवेगळे चॅलेंजेस येतात आणि आम्ही दोघं कसं त्याच्या अगेन्स्ट आम्ही जातो आणि कसं ते सांभाळतो त्यावरती आहे. तर अ, खूप भारी आणि जाम मजा आली शूट करताना. तुम्ही बघा.
अगदी जर लहान आहेत पण खूप छान आणि अ, खूप मस्त बोलतात. पण जेव्हा लहान मुलांना घेऊन चित्रपट करायचा असतो ना, तेव्हा साधारणतः दिग्दर्शकाची अ, काय अवस्था असते किंवा ती काय भूमिका असते?
काही लोकांचा गैरसमज आहे, मे बी तो बरोबर असेल, पण माझ्या पॉईंट ऑफ व्ह्यू मला लहान मुलांबरोबर काम करायला खूप आवडतं, कारण की लहान मुलांची गंमत अशी आहे ना की ते एक्स्ट्राचं काही करत नाही. त्यांना जेवढं सांगितलंय आणि ते प्रत्येक गोष्ट तशीच ॲप्ट कॅच करतात की ही गोष्ट आहे तर हीच गोष्ट. जेव्हा अभिनेता हा प्रगल्भ होतो किंवा त्याला ऍक्टिंग बद्दल कळायला लागतं, तर काही कमी ऍक्टर्स असे असतात की ते दिग्दर्शकाचं ऐकतात आणि काही ऍक्टर्स असे असतात की मग आपलं एक्स्ट्राचं इम्प्रेस करायला जाणं त्या गोष्टींकडे मग झुकतो, मग ती गोष्ट जराशी वेगळ्या वळणावरती जाते. ह्यांचं म्हणायला गेलं तर हे असं होतं की ह्यांना जे सांगेल तेवढंच करायचे आणि त्या गोष्टी फॉलो झाल्यामुळे तो निरागसपणा टिकून राहिला. कारण की मग लहान मुलांना कळायला लागतं की आपण चांगली ऍक्टिंग केली की चांगलं होतो, तर हा तिथे मग गडबडतं सगळं गणित, आणि हे त्यांच्याकडून झालेलं नाही. त्यांनी तेवढाच, कारण की तेच आहे की लहान मुलांमध्ये जो मेन सोल असतो ती निरागसपणा, जर तो निरागसपणा ऍक्टिंगकडे गेला तर त्याची किंमत कमी होते. म्हणून त्यांनी ऍक्टिंग नाही केली, त्यांचं जे साधेपण आहे तेही वेगळ्या भाषेमध्ये, वेगळ्या प्रदेशामध्ये, तर हे त्यांच्यासाठी दोघांसाठी खूप चॅलेंजिंग होतं. कारण की मराठी मुलं आहेत, आपला टोन असतो, एक भाषा असते, मग ते पकडणं जाणं किंवा काय नाही. पण त्यांनी दहा ते पंधरा दिवसांची मेहनत घेतली होती. तिकडचा आमचे एक लँग्वेज मास्टर मास्टर होते वल्लभ गाडा म्हणून, त्यांनी त्यांच्याकडनं त्यांच्या प्रॅक्टिस करून घेतल्या. त्याच्यानंतर एक पाच दिवसाची गाढवावरची गाढवावर बसून प्रॅक्टिस करणं, चालणं, त्याच्यामध्ये एकदा दोघं पडले, लागलं त्यांना, ह्या सगळ्या प्रोसेसमधून आम्ही गेलेलो आहे.
अगदीच. पण ना मराठी आणि गुजराती हे कॉम्बिनेशन आपल्या इकडे चित्रपटात फार म्हणजे फारच कमी पाहायला मिळतं. पण जसं की म- तुम्ही म्हणाल बाहेरगावी शूटिंग झालंय, सो गुजरातमध्ये म्हणा किंवा त्या रनमध्ये शूटिंग करणं किती चॅलेंजिंग होतं आणि यांना ते ॲक्सेंट शिकवणं, त्यांच्याकडून ते करून घेणं, त्यांना तिकडे घेऊन जाणं, हे सगळं किती चॅलेंजिंग होतं?
चॅलेंजिंग फक्त निसर्गच होता, कारण की फेबमध्ये हा शेवटचा महिना असतो की तिथे रण उत्सव असतो आणि तिथे टेम्परेचर कमी असतं, आणि फेबच्या नंतर जे टेम्परेचर असतं ते चाळीस ते पंचेचाळीस, आणि त्याच्यानंतर शक्यच नाही, कारण की त्वचा जळते इथपर्यंत ते ऊन असतं. तर ती एक गोष्टच आमच्या कंट्रोलच्या बाहेर होती. आणि शेवटी नवीन ठिकाण म्हटलं की नवीन भाषा आली, नवीन कल्चर आलं, आपण ते बरोबर ऍक्सेप्ट करतोय, ते आपल्यामध्ये उतरतंय हे आपल्याला कळत नाही, ते समोरची माणसं सांगतो. तर तिकडची जी लोकल गावातली मुलं होती त्यांच्यावर एवढा बॉन्ड झाला होता की एका पॉईंटला त्यांचा कलर टोन, ह्यांचा कलर टोन, ह्यांची भाषा, त्यांची तिकडची लोकल जे होती कच्ची लँग्वेज होती, ते एवढे प्रॉपर बोलायला लागले. रोज क्रिकेटला खेळायला जाणं, ते गाढवाची गाडी चालवणं, हे करणं, त्याच्यामुळे मला कधी कधी डाऊट आला की यार हा अमरावतीचा आणि हा मुंबईचा आहे, हे नाहीयेत.
ते माझ्यासाठी चांगली गोष्ट झाली की ते पंधरा दिवस त्या वातावरण वातावरणामध्ये जेल झाले होते.
अगदीच मला तुम्हाला दोघांना विचारायला आवडेल. सरांनी तर सांगितलं की तुमचे खूप फ्रेंड्स झाले, गाढवाची गाडी वगैरे, पण तुम्ही किती एन्जॉय केलं, तुमचं तिथे त्या फ्रेंड्स बरोबर बॉन्ड कसं झालं आणि गुजराती शिकणं किंवा जे काही थोडंफार आहे गुजरातीतून ते कसं जमलं किंवा कोणी तुम्हाला मदत केली ते सगळं करायला?
अ, जसं जेव्हा जेव्हा आम्ही तिकडे गेलो तर आम्हाला पण आधी असं एक इंट्रोवर्ट टाईप आम्ही होतो, तर आम्हाला पण आधी भीती वाटत होती की आम्ही कसं त्यांच्याशी बोलू. बट जसं आम्हाला एक लँग्वेज मास्टर मास्टर होते वल्लभ सर, तर त्यांनी आम्हाला काही काही शब्द असे शिकवलेले गुजराती कच्छी. तर आम्ही ते बोलून त्यांना असं दाखवायचो की आम्ही गुजरातीच आहे, आम्ही कच्छीच आहे. मग ते पण यायचे आमच्याकडे. मग हळूहळू असंच मग फ्रेंडशिप बॉन्ड झाला. मग विशाल सर वगैरे बोलले की आम्ही असं असं शूट करणार आहे. मग आम्ही मग त्यांना पण असं एकदम उत्सुकता वाढली आणि मग त्यांना पण मग असं भारी वाटायला लागलं. मग आम्ही मग त्यांच्यासोबत क्रिकेट खेळायला लागलो. मग ते आमच्यातच असे इन्व्हॉल्व झाले.
अगदी श्रीनिवास, तू काय सांगशील, गुजराती शिकणं तुझ्यासाठी किती कठीण होतं की तुला येत होतं थोडंफार गुजराती?
नाही नाही गुजराती आणि माझा तर काही संबंध नाही. गुजराती आली थोडी थोडीफार आली, पण ते पण हार्ड होती खूप. पण मुलांसोबत खेळता खेळता आणि त्यांच्यासोबत राहता राहता तर बरोबर त्यांच्यासोबत ते कसे बोलतात, त्याचे ॲक्सेंट कसं आहे आणि ते कसे वागतात, त्याचा थोडीशी स्टडी करून बरोबर आली मग.
अगदी सर, पण जसं की चित्रपटाची कथा वेगळी, मल्हार, अ, पाऊस पण म्हणा किंवा आपल्या मातीतली एक कथा आहे, सो कथेविषयी काय सांगाल, कशी सुचली किंवा कशी आली तुमच्यापर्यंत?
पावसाचा राग असतो की पाऊस पावसाच्या आतुरतेने वाट बघताना त्या मेघ मल्हार म्हणजे प्रत्येक माणसाला पाऊस हा आवडत असतो, ती येण्याची फिलिंग असते जेव्हा धग दाटतात किंवा काय, तर तो ह्या गोष्टीचा गाभा आहे. प्रत्येक माणसाच्या मध्ये मनामध्ये एक पाऊस असतो, तो प्रत्येकजण एन्जॉय करत असतो, मग तो दुःखाचा असो आनंदाचा असो. आणि पाऊस अशी एक गोष्ट आहे की पाऊस सगळीकडे एक पडत असला तरी भिजणं वेगवेगळं असतं माणसाचं. तर ह्या गोष्टीमध्ये ही त्या तीन गोष्टी आहेत. एक मैत्री आहे जी निरागस मैत्री आहे, त्याच्यामध्ये जात धर्म हे महत्त्वाचं नाही. आपला मित्र संकटात आहे त्याला कसं, ही साधी सिंपल भावना जी आत्ताच्या मुलांमध्ये असणं गरजेचे आहे. दुसरी गोष्ट आहे की नवरा बायको आहे, त्यांच्यामध्ये येणारी एक सिच्युएशन आहे जी वाईट आहे, ज्याच्यावरती त्या बायकोला त्या गोष्टी सहन कराव्या लागतात. आपला नवरा, आपला आपलं घर आणि आपली इज्जत वाचवण्यासाठी तिने घेतलेला स्टँड किंवा ती एक चुकीचं पाऊल आहे किंवा काही गोष्टी घडतात, तर नातं टिकवण्यासाठी प्रत्येक वेळी खूप मोठ्या गोष्टी कराव्या लागत नाही, साध्या गोष्टीही लक्षात राहतात आणि त्या कराव्या प्रत्येक नात्यामध्ये, जर त्यांना ते नातं इम्पॉर्टंट असेल का तो मुद्दा इम्पॉर्टंट असेल ह्या हिशोबाने. आणि प्रेम हे नितळ आणि ट्रान्सपरंट असलं पाहिजे, तर त्या प्रेमाला अर्थ आहे. त्या प्रेमामध्ये जर भौतिक सुखांच्या अपेक्षा असतील तर ते प्रेम गणणार, कारण की त्याचा बेस हा व्यवहारामध्ये जातो आणि व्यवहारामध्ये असतं की एकाची गरज संपली की तो माणूस संपतो, तो व्यवहार संपतो. आणि जेव्हा एकमेकासाठी समर्पण असतं, समर्पणामध्ये अर्थ असतो की तुझ्यासाठी मी माझं आयुष्य दिलेलं आहे, माझ्यासाठी तू दिलेलं आहे, त्याच्यामध्ये इथे स्वार्थ कुठे नसतो, शेवटच्या श्वासापर्यंत कमिटमेंट असतात. तर ह्या गोष्टी आहेत कमिटमेंट, ट्रस्ट आणि मैत्री, निरागसता, ह्या सगळ्यांचा हा मल्हार आहे, तोच मल्हार.
अगदीच फार अ, महत्वाचं, थोडक्यात पण थेट असं सरांनी सांगितलं. Thank you so much. तुम्हाला तिघांशी गप्पा मारून खूप छान वाटलं. पण जाता जाता जसं की अ, तुम्ही म्हणालात गुजराती सुद्धा असणार आहे, सो मराठी तर तुम्हाला सांगायचंच आहे की चित्रपट बघायला या, पण गुजरातीत सुद्धा सांगायचं तिघांनाही. सो रेडी? एकत्र.
आपलं ते होडकोचं गाणं येत होतं
मुके ने काय मने मने
मुके
खडे आहो
नाही.
ने डायलॉग येतो मला ते.
हा बोल ना.
हा, तो तुझा वाला नेर मेरे हात को क- आ, तेच ना, तो नेर मेरे हात को ते लगो आहे, असंच काहीतरी होतं ना,
बोल. आठवत नाही.
हा.
आठवतच
बऱ्यापैकी एक दोन ते तीन वर्षाचा गॅप पडला ना, ते हे कच्ची गाणी चांगली गायची, सगळं म्हणजे ऍप्ट झाले होते, सगळे आकडे सगळं सगळं येत होतं.
आकडी पण येत होती आम्हाला. मग हो, आकडे येत होती आम्हाला.
पण आता एक तीन वर्षाचा गॅप पडलेला आहे, थोडंसं ह्यामुळे ह्या गोष्टी जरासं हे झालेल्या आहेत. पण तुम्हाला मजा येईल, कारण की याचा अमरावतीचा टोन तोडणं आणि कच्ची टोन आणणं हे खूप मोठं चॅलेंज होतं आणि ते तुम्हाला कुठेच जाणवणार नाही. आत्ताचा श्रीनिवास आणि हा फरक तुम्हाला जाणवेल त्यामध्ये.
अगदीच, आणि आम्ही सुद्धा उत्सुक आहोत या नव्या कोऱ्या चित्रपटासाठी. तुम्हाला सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. फक्त जाता जाता आता प्रेक्षकांना काय सांगाल?
प्रेक्षकांना मी तुम्हाला सांगेन की आजकाल मसाला खूप आहे प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये, सिनेमांमध्ये, आणि आपण जो आयुष्याचा जो सहारा आहे, साधेपणा जो आहे तो आपण विसरत चाललेलो आहे. तर हा साधेपणा, ही निरागसता, प्रेम आणि ह्या सगळ्या भावना जर पुन्हा एकदा तुमच्यात रुजवायचा असेल तर त्यासाठी तुम्ही मल्हार नक्कीच बघा, नक्कीच तो तुम्हाला आवडेल. आणि मला नक्कीच वाटतं की ह्या गाण्याचं संगीत असेल, बॅकग्राऊंड स्कोअर असेल, सगळं सगळ्याच बाबतीमध्ये तुम्हाला हा फ्रेश सिनेमा आवडेल. मी हा सिनेमाचा दिग्दर्शक आहे, मी केलंय, आम्ही केलंय, प्रत्येकाची कलाकृती प्रत्येकाला ग्रेट वाटते, चांगली वाटते. हा प्रत्येकाचा पॉईंट ऑफ व्ह्यू असतो, पण माझं तसं नाही. मी तुम्हाला नक्की सांगेन की तुम्ही निराश होणार नाही. तुम्हाला हा सिनेमा बघितल्यानंतर अजून दोन लोकांना सांगावं वाटेल की हा सिनेमा बघा. ह्या सिनेमाची मूळ गोष्ट आहे साधेपणामध्ये आपलेपणा.
अगदीच ग्रेट. श्रीनिवास, तू काय सांगशील जाता जाता?
अ, की हा movie नक्की बघा, कारण की यामध्ये एकच गोष्ट नाही, तीन तीन गोष्टी सांगितल्या आणि त्या पण म्हणजे खूप डीपली, की म्हणजे मित्र, त्यामध्ये कोणती बाउंड्री नसते ना, रिजनची असते, भाषेची असते ना, दिसण्याची असते, आणि सोबतच प्रेम आणि ट्रस्ट याच्यावर पण movie आहे, तर नक्की बघावी.
तू काय सांगशील?
अ, नक्कीच जसं विशाल सर बोलले की ही स्टोरी जाम साधेपणाने बनवली आहे आणि आत्ताच्या काळात जी खूप महत्त्वाची आहे आणि या स्टोरीमध्ये तुम्हाला असं हसायला पण येईल, रडायला पण येईल, इमोशनल पण टच आहे. तर तुम्ही नक्की सा सेवन जूनला जाऊन बघा.
अगदीच, thank you so much आणि पुन्हा एकदा खूप साऱ्या शुभेच्छा. Thank you.
Thank you, thank you so much.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.